नमस्कार परिपूर्ण आर्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आज आपण मंगळसूत्राची नवीन डिझाईन बघणार आहोत तर धागा घेतलेला आहेत मी इथे दोन पदर आणि आता स्क्रू वाहून घ्यायचा आहे सुरुवातीला आणि यानंतर आपल्याला एका सई दोन मनी वाहून घ्यायची आहे ती गोल्डन कल गोल्डन बारीक हे बघा आणि दुसऱ्या दुसऱ्या सु मध्ये आपल्याला काळे दोन मणी वाहून घ्यायचे आहे ती हे बघा आता हे दोन्ही सोयांमध्ये वेगवेगळे मणी वाहून घेतलेले आहे ती आणि इकडची सुई आपल्याला पकडायची आहे आणि हे बघा ह्या धागे हा जो मणी आहे गोल्डन त्या एका मण्यातून आपल्याला काढायची आहे आणि असा धागा खेचत घ्यायचा आहे हे बघा आता इथे हे बघा आता इथे आपल्याला एक एकच गोल्डन मनी वायचं आहे ह्या साईडला हा जो पदर आहे याच्यामध्ये गोल्डन मनी वावायचा आहे हे बघा हे मनी जे आलेले आहेत तर गोल्डन हा धागा ह्या साईडला आहे तर इथे आपल्याला एक मनी वावायचा आहे आणि ह्या इकडच्या पाद्रामध्ये आपल्याला दोन काळे मणी वावायचे आहेत ते हे बघा आणि हा जो एक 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 वावलेला आहे गोल्डन मनी ती सु आपल्याला पकडून इकडच्या काळ्या काळ्या मण्यामधून आपल्याला काढून घ्यायची आहे हे बघा अशी डिझाईन तिरकस मण्यांमध्ये बनत चालते आता इथे आपल्याला ह्या साइड एक काळा मणी वावायचा आहे हे बघा आता इथे इकडे एक काळा मणी वावला की इथे आपल्याला गोल्डन मणी वावायचे आहे दोन हे बघा इथे दोन मणी आले तर इथे आपल्याला इकडच्या साईडला परत एक गोल्डन मणी टाकायचं आहे आणि इकडच्या साईडला दोन काळे काळेमणी टाकायचे आहेत आणि आता हे जे दोन काळे काळेमणी आहेत ते एका मन्यातून 你买点菜。 हे बघा आता इथे जसं तीर कसे येतं हे, हे बघा दोन मनी तर ते इकडच्या साईडला आपल्याला एक मनी टाकायचं आहे इथे गोल्डन मनी आलेले आहेत मग ह्या पदरामध्ये आपल्याला एक गोल्डन मनी वावायचं आहे आणि इकडे ह्या साईडला दोन काळेमणी हे बघा का एक हा मागच्या काळ्या मण्यामधून आपल्याला इकडची सुई टाकून घ्यायची आहे आणि अशी खेचत न्यायचं आहे दोन्ही पदर व्यवस्थित आणि तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला मी नवीन व्हिडिओ टाकला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येत जाईल हे बघा आता इथे आपल्याला ह्या साईडला एक काळा मणी वायचं आहे हे बघा ह्या साईडला एक काळा मणी वायचं आहे आणि इकडच्या साईडला दोन गोल्डन मनी वावायचे आहेत आणि ज्या साईडला एक एक मणी टाकलेला आहे तो पदर पकडून आपल्याला याच्या दुसऱ्या साईडचा जो पदर असतो त्या मन्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि आता आपण हे निम्यापर्यंत असंच ववून घेणार आहोत ते आणि मग मंगळसूत्राची वाटी टाकणार आहोत तर हे मी पूर्ण आता निम्यापर्यंत बनवून घेते असं हे बघा आता निम्यापर्यंत ववलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला मंगळसूत्राचे वाटे घ्यायचे आहे ते हे बघा अशा प्रकारे आणि आता आपल्याला ह्याचप्रमाणे ही साईड पण बनवून घ्यायची आहे हे बघा आता इथे दुसरी बाजू मी घेतलेली आहे हे बघा आणि खूप सुंदर असं मंगळसूत्र तयार आहे खूप छान डिझाईन आहे तुम्ही नक्की बनवा आणि व्हिडिओ एक ते दोन वेळा बघा खूप सोपा आहे बनवायला असं दिसायला दिसतं तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद